नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. <clears throat> मित्रांनो, आज आपण जे विषय नेहमी हाताळत नाही, ज्या विषयापासून दूर राहायचा प्रयत्न करतो, असा राजकारणाचा विषय आज आपण घेऊन आलेलो आहोत. आणि आपण त्या वाटेला कधी सहसा जात नाही, पण आता विधानसभा निवडणुकीचे निकाल घोषित झाल्यानंतर आपण त्याच्याबद्दल थोडंसं बोलणार आहोत आणि ते बोलणं गरजेचं पण आहे, कारण हे जे निकाल आलेले आहेत ते निकाल देशाच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणारे आहेत. कारण आपण सातत्याने बघितलं की लोकसभा निवडणुकीपासून एक फेक नरेटिव्ह म्हणजे चुकीचा समज जनमानसामध्ये विषाप्रमाणे घोळवण्याचं काम चालू होतं की केंद्रातील मोदी सरकारला 400 जागा आल्या तर ते घटना बदलून टाकतील, ते अनुसूचित जाती जमातींना जे घटनादत्त आरक्षण आहे ते रद्द करून टाकतील, अशा प्रकारचे काही चुकीचे समज घोळवण्यात आले होते. भारताला हिंदू राष्ट्र घोषित करण्यात येईल, त्यामध्ये मग इतर धर्मियांचे काही अधिकार शिल्लक राहतील का, इतर धर्मियांना दुय्यमपणाची वागणूक देण्यात येईल, असे काही चुकीचे जे नरेटिव्ह आहेत ते पसरवण्यात आले होते आणि त्याचा फटका केंद्रातील मोदी सरकारला बसला होता आणि 303 वरून ते 240वर आले. तथापि त्यांनी आपल्या मित्रपक्षांसोबत जी निवडणूक पूर्व आघाडी केली होती त्या आघाडीला 295च्या पुढे जागा मिळाल्यामुळे नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा देशांचे पंतप्रधान झाले. परंतु हे जे चुकीचे नरेटिव्ह होतं तो पाण्यावरचा एक छोटासा बुडबुडा होता किंवा पुराचं आलेलं पाणी होतं. पूर ओसरला, बुडबुडा फुटून गेला आणि जनतेच्या ध्यानात हे येऊ लागलं की जे सरकार पूर्वीपासूनच 10 वर्ष सत्तेत होतं त्यांनी घटनादत्त आरक्षणाला हात लावला नाही, उलट ते आणखी मजबूत केलं, अनुसूचित जाती जमातींना संरक्षण देणारे कायदे मजबूत केले. मग ह्यांच्याबद्दल जी अपप्रचार आणि गैरसमज पसरवण्यात आला होता तो खोटा होता हे जनतेच्या लक्षात आलं. परंतु तोपर्यंत उशीर झाला होता आणि लोकसभेचे निकाल लागून गेले होते आणि भारतीय जनता पक्षाला 240वर समाधान मानावं लागलं होतं. ह्याच्याबद्दल एक पश्चातापाची भावना जनमानसात होती की आपण अपेक्षेपेक्षा जास्त अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे, ते पण विरोधकांच्या खोट्या प्रचाराला बळी पडून, आणि मग ह्याचं पापक्षालन कुठंतरी करायला हवं, ह्याचं पुनरावृत्ती होता कामा नये आणि आपण सावध झालं पाहिजे. कारण त्या दरम्यान बांगलादेशांमध्ये हिंदूंचं जे शिरकाण झालं, तिथे ज्या पंतप्रधान होता शेख हसीना, त्यांना देश सोडून पळून जावं लागलं आणि जिहादी शक्तीने तिथे ताबा मिळवला आणि तिथे जे उरले सुरले हिंदू शिल्लक आहेत त्यांचं पद्धतशीरपणे शिरकाण करून त्यांना दे माय धरणे ठाव असं वातावरण करण्यात आलं आणि कसेबसे उरलेले हिंदू जीव मुठीत धरून जगतायत. आणि ह्या पार्श्वभूमीवर जेव्हा हरियाणा विधानसभेच्या निवडणुका लागल्या, त्याचबरोबर जम्मू काश्मीरच्याही लागल्या होत्या आणि जम्मू काश्मीरमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वात जास्त मतं मिळाली, म्हणजे टक्केवारीमध्ये, आणि त्यांचे 30-32 आमदारही निवडून आले. भले नॅशनल कॉन्फरन्सचा मुख्यमंत्री झाला असेल, कारण काश्मीर खोऱ्यामध्ये त्यांना सगळ्यात जास्त जागा मिळाल्या आणि जम्मूमध्ये भारतीय जनता पार्टीला मिळाल्या, तिथं 6 जागा नॅशनल कॉन्फरन्सलाही मिळाल्या. तर हा सगळा धार्मिक पणाचा त्याच्यामध्ये कोण आहे आणि हा धार्मिकपणाचा कोण जेव्हा हरियाणामध्ये आला तेव्हा हरियाणामध्ये सुद्धा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, त्यांनी बटेंगे तो कटेंगे ही घोषणा दिली आणि त्या घोषणेचा अर्थ हा हरियाणामधल्या प्रत्येक हिंदू जमातींमध्ये असलेल्या घटकाच्या लक्षात आला आणि त्यामुळे संविधानाप्रती निर्माण करण्यात आलेलं खोटं नरेटिव्ह म्हणजे संविधान, किसान, पहलवान आणि त्याच्यानंतर जवान अशा सगळ्या प्रकारचं जे चुकीचं वातावरण निर्माण केलं होतं काँग्रेसने आणि त्यांच्या इंडी गठबंधनाने, ते साफ धुवून टाकलं मतदारांनी. आणि नायब सिंग सैनी हे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले आणि भाजपचं सलग तिसऱ्यांदा तिथं सरकार आलं. आता ह्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राची निवडणूक होत होती आणि ह्याच्यामध्ये जिहादी शक्तींनी फतवा काढणे, काय काय गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट करणे आणि तत्कालीन उद्धव ठाकरे जे सरकार होतं पूर्वी 2.5 वर्ष त्यांचं सरकार, त्याच्यानंतर काँग्रेसचं सरकार, शरद पवारांचं सरकार यांनी जे कृत्य केलेली होती, जे घटना असतील, घोटाळे असतील, कृष्णकृत्य असतील, केतकी चितळेचं प्रकरण असेल, नवनीत राणांचं प्रकरण असेल, कंगना रानौतचं प्रकरण असेल, त्या कुसमाड्यांचं ते ठाण्यामधल्या कुसमाड्यांचं प्रकरण असेल, अशी बरीच प्रकरणं त्यावेळेस घडलेली होती आणि ह्या प्रकरणाचा लावा धगधगत होता. आणि शिंदे साहेबांनी जे बंड करून आपणच खरी शिवसेना आहे हे दाखवून भारतीय जनता पार्टीसोबत सरकार स्थापन केलं होतं आणि त्याच्यामध्ये नंतर काकांविरुद्ध बंड करून अजित पवारसुद्धा सामील झाले होते, त्यामुळे या सरकारला स्थैर्य प्राप्त झालं होतं. तथापि हे गद्दार आहेत, यांनी प्रतारणा केली अशा प्रकारचा नरेटिव्ह पसरवण्यात आला होता. तथापि तो नरेटिव्ह धुळीस मिळवण्याचं काम ह्यावेळेस मतदारांनीच केलेलं आहे. अजितदादांची केलेली बंडखोरी असेल, तथापि अजितदादा हेच महाराष्ट्रात पुढील काम करण्यासाठी प्रशासकीय कामकाजावर पकड असणारा तरुण चेहरा म्हणून मतदारांनी पसंती दिली आहे. शिंदे साहेब हे जनमानसात ग्राउंड झिरोवर तळमळीने तडफेने काम करणारे, जनतेमध्ये मिसळणारे, रात्री किती वाजता आपल्या घरी कोणी आलं तर त्याचं म्हणणं ऐकून घेणारे, त्याचं काम मार्गी लावणारे असे एक मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेले आहेत. आणि देवेंद्र फडणवीस तर हे 2014 ते 19 मुख्यमंत्री होतेच आणि हे 2.5 वर्ष म्हणून त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून जे काम केलेलं आहे ती सगळी पुण्याई या निवडणुकीत या तिघांच्या पाठीशी उभी राहिली. आणि लाडकी बहीण म्हणून जी योजना आणली होती त्याने गोरगरीब महिलेला जो आर्थिक आधार लाभलेला आहे त्या आर्थिक लाभाचा सुद्धा महिलांनी लाभ घेतला, फायदा घेतला आणि त्या बदल्यात हा लाभ असाच पुढे चालू राहावा या अपेक्षेने ह्या सरकारला भरभरून मतदान केलेलं आहे. आणि हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी, सनातन धर्माच्या संरक्षणासाठी जो सगळा हिंदूंमधला जातविरहित घटक एकत्र येऊन भगव्याखाली एकवटलेला आहे, त्याने ह्या संपूर्ण भारताला एक मोठा संदेश दिलेला आहे की एक रहेंगे तो सेफ रहेंगे, बटेंगे तो कटेंगे. हमें बटना नहीं है, हमें कटना नहीं है, हमें हमारे धर्म के लिए एक होना है और हमारे धर्म और राष्ट्र की जो सुरक्षा करेगा ऐसे ही सरकार को हमें चुनना है. हा संदेश महाराष्ट्राने संपूर्ण देशाला दिलेला आहे. मी मटण खाऊन चिकन खाऊन आलोय म्हणून देवळात जाऊ शकत नाही, म्हणून लांबूनच गणपतीला नमस्कार करतोय असं म्हणणारे लोक, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भिगवणला जाऊन मच्छी खाणारे लोक, असे लोक आणि त्यानंतर डायसवर व्यासपीठावर श्री स्वामी समर्थ ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थांबद्दल अपशब्द बोलूनही तोंडातून ब्र न काढणाऱ्या लोकांना जनतेने हिंदू धर्म म्हणजे काय, सनातन धर्म काय, सनातन धर्म म्हणजे काय हे आपल्या बोटावरील शाईमधून दाखवून दिलेलं आहे की तुम्ही आता काहीही बोललं, काहीही कसं वागलं तरी आम्ही सहन करणार नाही. घटनेने दिलेल्या अधिकाराच्या माध्यमातून तुम्हाला शिक्षा द्यायला आम्ही मागं पुढं बघणार नाही. एक काही लोक म्हणत होते की एक अकेला देवेंद्र क्या कर सकता है. अरे एक अकेला देवेंद्र क्या कर सकता है त्याने 2.5 वर्षापूर्वीही दाखवून दिलं, हे त्याने आता या विधानसभा निवडणुकीतही तुम्हाला दाखवून दिलं. तुम्हाला इतके वर्ष सत्ता असूनही एकदाही 100-100 आमदार निवडून आणता आले नाही स्वतःच्या बळावर, काँग्रेसमध्ये असतानाही आणि स्वतःचा पक्ष स्थापन झाला असतानाही. देवेंद्र फडणवीस यांनी तीनदा, एकदा 105, एकदा 121 आणि आता 132 आमदार स्वतःच्या बळावर निवडून आणले. मित्रपक्षाचेही चांगले आमदार निवडून आणले. त्यामुळे एक अकेला देवेंद्र क्या कर सकता है हे आता तुमच्या 7 पिढ्यांच्या लक्षात राहील, हे तुम्ही समजून घ्या. कुणीतरी मध्येच घोषणा दिली होती की सगळ्यांशी पंगा घ्यायचा, माझ्याशी पंगा घ्यायचा नाही. अरे तुमच्याशी पंगा घेतला, तुमचं सरकार उलथवून टाकलं, तुमचा पक्ष फोडला, तुमचा परिवार फोडला, अजून काय पंगा घ्यायचा आहे? आणि आता तर 200च्या पुढे जागा आणून पंगा घेऊन तुम्हाला बर्बाद कसं करायचं हे तर दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे पंगा वगैरे घेण्याच्या गोष्टी तुम्ही करून घेऊ नका. ज्यांनी तुमच्याशी पंगा घेतला त्यांनी तुम्हाला केलं नंगा, हे तुम्ही आता लक्षात घ्या.
तुम्ही म्हणत होते ना, म्हातारं जिकडं पळतंय तिकडं चांगभलं होतंय. अरे म्हातारं जिकडं पळतंय वाटोळं तिकडं होतंय, हे जनतेने तुम्हाला दाखवून दिलं. तुमचं सहकाराचं राजकारण असेल, तुमचं पतसंस्थांचं राजकारण असेल, तुमचं द्राक्षाचं राजकारण असेल, तुमचं ऊसाचं राजकारण असेल, या सगळ्या राजकारणांवर धर्माचं राजकारण, आमच्या भगव्याचं राजकारण, आमच्या सनातन धर्माचं राजकारण हे प्रभावी ठरलंय. धारकरी प्रभावी ठरलेत, गुरुजी प्रभावी ठरलेत, हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करता येत नाही, तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचा जय जयकार करता येत नाही, परंतु तुम्हाला फतव्याने दिलेल्या 17 घोषणा ह्या आम्ही लागू करू असं म्हणता येतंय. अरे त्या 17 घोषणा तुम्ही वाचल्या का? त्याच्यामध्ये असं स्पष्ट लिहिलंय की आमच्या लोकांनी हिंदू, जैन, पारशी, लिंगायत, ख्रिश्चन, बौद्ध मुलीशी लग्न केलं तर तुम्ही सरकार आम्हाला 5 लाख रुपये देईल आणि आमचा संसार उभं करायला मदत करेल. तुम्ही याला हो म्हणालात? ह्या सगळ्या धर्मियांच्या मुलीबाळी काय उघड्यावर पडल्या आहेत का त्यांना कुणाच्याही हवाली करायला? असे धर्मांध जिहादी लोक येत आहेत, ते व्होट जिहाद करतायत, ते लव्ह जिहाद करतायत, ते लँड जिहाद करतायत. अशा जिहादी प्रवृत्तींना वेळीच ठेचून काढायला हवं. हा संदेश महाराष्ट्राने सगळ्या देशाला दिलेला आहे आणि हाच महाराष्ट्रात झालेल्या सत्तांतराचा, महाराष्ट्रात झालेल्या या सत्ताप्राप्तीचा अन्वयार्थ आहे. तो अन्वयार्थ सगळ्या भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचायला हवा, हेच माझं या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना सांगणं आहे. 4 जून 2024ला जो लोकसभेचा नरेटिव्ह होता तो नरेटिव्ह हरियाणाने फेक होता, खोटा होता आणि हिंदूंचाच, हिंदुस्थानाचाच, सनातनचाच प्रभाव, परिणाम आणि जे हिंदूंचं जे बलशाली होणं आहे, बलाढ्य होणं आहे, तेच या देशाचं अंतिम सूत्र आहे, अंतिम निकाल आहे, अंतिम परिमाण आहे, हेच आपण ह्या निमित्ताने इथं लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने दिलेला हा निर्णय आज आपण ऑफबीटच्या या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत. तो तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जायला हवा, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याने हा आवाज घुमवलेला आहे, हा गुलाल उधळलेला आहे आणि धर्मांध शक्तींना, खोट्या नरेटिव्ह पसरवणाऱ्या शक्तींना, हिंदूंना कमी लेखणाऱ्या, हिंदूंप्रती न्यूनगंड निर्माण करणाऱ्या, हिंदू देवदेवतांची नालस्ती, निंदा नालस्ती करणाऱ्या लोकांना त्यांच्या पाठीत ही काठी सणकून बसलेली आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा जागे व्हा आणि हा ही एकी, हे नेतृत्वाचं परिमाण, ही आपला एकत्रपणा, ही आपली वज्रमूठ कायम राहू द्या, एवढंच या निमित्ताने तुम्हाला सांगतो. ह्या नोटवर थांबतो. तुम्हा सर्वांना नमस्कार करतो. असेच निर्णय घ्या, असंच एक राहा, असंच एकीचा परिणाम आपल्याला यापुढेही दाखवून द्यायचा आहे. एक रहेंगे तो सेफ रहेंगे. ह्या बोलावर, ह्या वचनावर थांबतो. तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय सनातन.